जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनलला आणखीसुद्धा सबस्क्राईब केलेलं नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन आणि एकदम खतरनाक पद्धतीचे व्हिडिओ तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या मागणी उत्सव उत्सव आपण एक आणखी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. ते म्हणजे टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की कशावर आहे आजचा व्हिडिओ. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे परिचय पत्रिका, म्हणजे तुमचा जो बायोडाटा असतो लग्नाआधी पाठवायचा असतो ती पत्रिका बनवलेली आहे आणि एकदम कडक आणि एकदम खतरनाक पद्धतीने झालेली आहे. बघू शकता तुम्ही, स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. काय अशा पद्धतीची पत्रिका, बायोडेटा परिचय पत्रिका म्हणू शकता, ही तुम्हाला कशा पद्धतीने बनवायची याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत न स्किप करता बघायचा आहे. तर सर्वात प्रथम पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पी एल फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड असतो. इथं पासवर्ड येथे येईल, दिसते का तुम्हाला इथं खाली, तिथं आपला पासवर्ड येऊन जाईल. दोन स्टेपमध्ये पासवर्ड असतो, एकत्र करून टाकायचा आहे. पासवर्डला कुठल्याही पद्धतीचा पेज द्यायचा नाही मित्रांनो. तुम्ही जी फाईल आणि पी एल फाईल दोन्ही पण आणि जे काय मटेरियल असेल त्याच्यात यूज केलेलं ते सर्व काय तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर आता तुम्ही लाख मोलाचा वेळ काढून आपल्या व्हिडिओवर आलात, तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम तुम्ही जो आता आपला व्हिडिओ बघताय, समजा तुम्ही आता आपला व्हिडिओ बघताय, तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या खाली जायचं आहे. मग खाली कुठे जायचं बाबा, तर इथं टायटलच्या खाली तुम्हाला और देखिए इथं दिसतंय तुम्हाला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जादा याच्यावर क्लिक करायचं आणि काय अशा पद्धतीने वर स्क्रोल करायचं आहे. आणि इथं जे तुम्हाला दिसतंय ना, तर इथं आपल्या याच्यात नाव दिसून जाईल तुम्हाला, परिचय पत्रिका पी एल व्ही आणि पी एन जी फाईल. त्याच्या खाली लिंक दिसत, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बऱ्याच जणांना डाउनलोड कशी करायची ते माहीत नसते, त्यासाठी दुसरा व्हिडिओ बघायची गरज नाही तुम्हाला. सर्व काही माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ तुम्हाला फक्त पूर्ण बघायचा आहे. त्यानंतर तुमच्यापुढे असं काही इंटरफेस येईल, हे तुम्हाला ड्राय गुगल ड्राईव्हवर ओपन होईल आणि काय अशा पद्धतीचा पेज तुम्हाला दिसून जाईल. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. डाउनलोड केली केल्याच्या नंतर आता जे आहे परत अशा पद्धतीचं एक पेज होईल, याला तुम्हाला झूम करून घ्यायचं आहे काय अशा पद्धतीने.
झूम केल्याच्या नंतर फिर भी डाउनलोड करेवर क्लिक करायचे. आता जी तुमची पी एल फाईल आहे मी दिलेली ती बघू शकता वर तुम्हाला डाउनलोड झालेली दिसत आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर इथून एका दुसऱ्या ॲपमध्ये जायचं आहे. त्या ॲपचं नाव म्हणजे आर ए आर असं आहे. ते प्ले स्टोअर तुम्हाला इझिली मिळून जाईल, तुम्ही प्ले स्टोअरवर डाउनलोड करून घेऊ शकता. हे ॲप आहे आर ए आर. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुमच्यापुढे असं काही इंटरफेस येऊन जाईल. आता आपण जी जी फाईल डाउनलोड केलेली आहे ती डायरेक्टली आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये जाणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, इथं डाउनलोडचं फोल्डर जे आहे ते शोधून घ्यायचे. डाउनलोडच्या फोल्डरवर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर इथं जे आहे वर तुम्हाला फाईल दिसतील, इथं तुम्हाला चेक करायचं नाही, तर या फा फाईलवर स्क्रोल करायच्यात. सर्व फाईल स्क्रोल केल्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला काही जी फाईल दिसतील, आता दिसतात तशा पद्धतीने. यात तुम्हाला धुंडून शोधायचे की त्या पी एल पी फाईलवर जे नाव आहे ते इथं नाव शोधून घ्यायचे. तर तिच्यावर नाव आहे परिचय पत्रिका पी एल पी फाईल, अशा पद्धतीचं नाव आहे ते तुम्हाला इथं शोधून घ्यायचं आहे. तर मी आता शोधतोय, थोडासा टाईम लागणार, तुमच्या याच्यात लगेच येऊन जाईल, कारण माझ्या याच्यात खूप पी एल फाईल झाली आहे त्यामुळे. तर बघू शकता आता जी परिचय पत्रिका पी एन जी आणि पी एल पी दोन्ही एकत्र आहे, इथं आलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. इकडं राईट बॉक्स दिसेल तुम्हाला, त्या बॉक्समध्ये क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीचं राईटचं ऑप्शन येऊन जाईल. त्याच्यावर राईटचं ऑप्शन आल्यानंतर वर तुम्हाला डिलीटच्या साईडला दोन ऑप्शन दिसतील, एक प्लसचं आणि एक डाउनलोडचं. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे डिलीटच्या साईडचं ऑप्शन आहे ते दोन नंबरचं डिलीटच्या साईडचं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर खाली ओकेचं ऑप्शन दिसून जाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं जे मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे ते एकत्र करून इथं टाकायचं आहे. इथं पासवर्ड टाकल्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. इथं खाली ओकेचं ऑप्शन दिसेल तुम्हाला. त्यानंतर तुमची पी एल फाईल जी आहे ती एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. जर एक्स्ट्रॅक्ट झाली नसेल तर पासवर्ड चेक करून घ्या आणि पासवर्डसाठी प्लीज भावांनो कमेंट करू नका, तर पासवर्ड आपला बरोबर असतो याची मी नक्की गॅरंटी देतो तुम्हाला. आणि ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला मेन जायचं आहे म्हणजे ते म्हणजे पिक्सल लॅबमध्ये. आता पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला तीन डॉटवर वर क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर इथं खाली दिसेल तुम्हाला open P L P file, खालून वरती तीन नंबरला दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या पुढे इथं पी एल पीवर क्लिक करायचं आहे आणि इथं फोल्डरचा असं अशा काही पद्धतीने फोल्डर येऊन जाईल. इथं पण तुम्हाला तीच प्रोसेस करायची, इथं डाउनलोडचं फोल्डर शोधून घ्यायचं आहे.
आता डाउनलोडचं फोल्डर इथं तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. तर मी शोधून घेतोय, टाईम लागतोय कारण का मित्रांनो आपल्या याच्यात खूप साऱ्या पी एल फाईल आणि फाईल झालेल्या आहेत. आता डाउनलोडमध्ये जातो, डाउनलोड, त्यानंतर इथं तुम्हाला परिचय पत्रिका डाउनलोड शोधून घ्यायचे, म्हणजे एक अशा पद्धतीची फाईल दिसेल तुम्हाला. बरं, तुम्ही शोधून घ्या, मी कुठल्या पण एका फाईलवर क्लिक करतो. त्यानंतर मी या फाईलवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला काय अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, त्यानंतर परत एकदा क्लिक करायचं आहे. तर ही नाही मित्रांनो, ओके. तर मी दुसऱ्या फाईलवर क्लिक करतो, कारण तिच्यात जे आहे ते पी एल फाईल नाही आहे. तर मी आता दुसरी जी पी एल फाईल आहे ती ओपन करून तुम्हाला दाखवतो. डाउनलोडमध्ये जायचं आहे, त्यानंतर इथं तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. शोधल्याच्या नंतर याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काय अशा पद्धतीने पी एल फाईल दिसेल. तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमची जी पी एल फाईल आहे ती इथं काय अशा पद्धतीने ओपन होऊन जाईल. इथं दिसेल तुम्हाला आणि नंतर इथं पण दिसू शकते इथं वर. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचे मित्रांनो, आता जर तुम्हाला लक्ष देऊन पाहायचं आहे, तीन डॉटच्या खाली लेअरचं ऑप्शन दिसतंय, त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला जे काही तुमच्या नवरदेवाचं किंवा ज्या मुलाचं नाव असेल ते नाव टाकायचे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला इथं मुलाचे नाव दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून जे काही मुलाचं नाव असेल ते इथं बदलून घ्यायचं आहे. तर मी टाकून घेतो डेमोसाठी संभाजी तातेराव, डेमोसाठी टाकतोय मित्रांनो मी कदम. आणि तुम्हाला काय करायचं आहे, ओकेवर क्लिक करायचं आहे. आता ओकेवर क्लिक केल्यानंतर बघू शकता नाव जे आहे ते चेंज झालेलं आहे. आता संभाजी तातेराव कदम हे नाव आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला आता परत लेअरवर क्लिक करायचं आहे आणि लेअरवर क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर हे नावं जे आहेत हे नावं दिसतात, जन्मतारीख, वय, जात, मूळगाव, रंग, उंची, शेती, कुलदैवत, शिक्षण, जन्मगाव, हे तुम्हाला सर्व बदलून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे आणि मी तुम्हाला काही अशा पद्धतीने इथं बघू शकता दिनांक दिसेल तुम्हाला, पहिले स्टार्टिंगला दिनांकाचे लेअर दिसेल, त्याच्यावर दिनांक येईल, तिच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला डबल टॅप करायचं आहे, लॉक काढून घेऊ शकता तिचं, आणि इकडे डबल टॅप करायचं आहे आणि इथं तुम्हाला तारीख, वेळ जे काय असेल तुमचं इथं जे काय असेल ते टाकून घ्यायचं आहे. टाकल्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे आणि खाली पण सेम अशीच प्रोसेस करायची.
खालच्यात पण जे काय असेल ते तुमच्या वडिलाचं नाव, चुलत्याचं नाव, आईचं नाव, आजोबाचं नाव जे काय असेल ते तुम्हाला टाकून घ्यायचे. आता इथं बघू शकता आजोबाचे नाव आहे, तर हे आहे लेअर, ती वरतीच आहे एकदम टॉपला, त्या लेअरवर क्लिक करायचे आणि इथं जे आहे तुमच्या आजोबाचं नाव, पत्ता वगैरे, मोबाईल नंबर हे सर्व काही तुम्हाला टाकून घ्यायचे. आता जर तुम्हाला याच्यात गणपती बाप्पाचा फोटो वगैरे ॲड करायचा असला दुसरा, किंवा जर तुमच्या कुलदैवताचा किंवा तुमच्या ज्या कस्टमरची तुम्ही पत्रिका बनवत आहात त्या मुलाचा जर फोटो टाकायचा असला तर तुम्हाला इथं गणपती बाप्पाचा फोटो दिसून जाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर लेअरवर वर क्लिक करायचं आहे. तिथं केल्याच्या नंतर दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या सॉरी, आणि इथं तुम्हाला पहिलं जे ऑप्शन दिसतंय त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथून तुम्ही जे कुठलाही फोटो आहे ते घेऊ शकता. तुम्हाला जे काही फोटो हवा असेल ते फोटो तुम्ही इथून घेऊ शकता. तर मी डेमोसाठी हे घेऊन दाखवतो तुम्हाला. बघू शकता काय अशा पद्धतीने फोटो घेऊन तुम्ही इथं जे आहे ते लॉक काढून फोटोचं ते इथं सेट करून काय अशा पद्धतीने लावू शकता. जर तुम्हाला याच्यात काही चेंजेस करायचे असतील ते सुद्धा करू शकता. आता तुम्हाला डाउनलोड कशी करायची बाबा, पी एल फाईल बनली आपली वगैरे सर्व काही झालं, पण आता पी एल फाईल डाउनलोड कशी करायची, तर तुम्हाला आता वर शेअरचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं जे आहे पी एन जी करायचं आहे आणि इथं जे आहे अल्ट्रा करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. ही फुल इमेज आणि ही जी पत्रिका आहे परिचय ही फुल एच डीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.